श्री बाळूमामा प्रसन्न. मामा म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस, कारण मी आज तुला एक महत्त्वाचा संदेश देऊ इच्छित आहे. नीट लक्ष देऊन शांतपणे एकट्यात बसून हा संदेश ऐकून तर बघ, तुझ्यावर येणारं अटळ संकट टळेल. मामा म्हणतात, पुढील 5 मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. अरे बाळा, जर का तू तुझ्या आयुष्यातील 5 मिनिटे माझा संदेश ऐकण्यात घालवली तर तुझी पुढील 100 वर्ष सुखाने जाऊ शकतात. तत्पूर्वी तुम्ही बाळूमामांचे भक्त असाल तर हा संदेश शेअर करायला विसरू नका. अशाने तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन पुन्हा एकदा जागृत होईल आणि त्यामुळे तुम्ही नकळतपणे पुण्याचे भागीदार ठराल. आजचा हा मामांचा संदेश खास तुमच्यासाठीच आहे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, अरे किती चिंतेमध्ये अटकून राहशील, जरा चिंता करणं थांबव. जे तुझ्या नशिबात आहे ते धावून येईल आणि जे तुझ्या नशिबात नाही ते सुद्धा माझ्या कृपेने तुझ्या आयुष्यात येईल आणि जाईल. म्हणून आयुष्यात अगणित इच्छा बाळगू नकोस, जे आहे त्यामध्येच समाधान बाळग. जीवनात नेहमी तुमच्या कर्मावर विश्वास ठेवा, राशीचक्रावर नाही. राम आणि रावणाची राशी एकच होती, परंतु नियतीने त्यांना त्यांच्या कर्मानुसार फळ दिले. लहान विचार शंकेला जन्म देतो आणि मोठा विचार समाधानाला जन्म देतो. ऐकायला शिकलात तर सहन करायला शिकाल आणि सहन करायला शिकाल तर खऱ्या अर्थाने जगायला शिकाल. तुम्ही बरोबर असाल तर काहीही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, फक्त बरोबर राहा, वेळ नक्कीच साक्ष देईल. या जगात तुमचे स्वतःचे कोणीच नाही, कारण प्रत्येकजण त्यांच्या स्वार्थापोटी तुमच्याशी जोडला गेला आहे. आणि जोपर्यंत एखाद्या व्यक्तीला या गोष्टीची जाणीव होत नाही तोपर्यंत त्यांच्या मनात देवावर श्रद्धा आणि विश्वास, प्रेम निर्माण होत नाही. आयुष्यात जेव्हा जेव्हा आपण वाईट टप्प्यातून पुढे जातो तेव्हा हा विचार आपल्या मनामध्ये नक्कीच येतो की माझ्या अडचणी देवाला का दिसत नाहीत, तो माझे दुःख कमी का करत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा परीक्षा चालू असते तेव्हा शिक्षक हे गप्पच असतात. आयुष्यात श्रीकृष्णांनी सुद्धा खूप काही गमावलं. आधी त्यांच्यापासून त्यांची आई सुटली, नंतर त्यांचे वडील सुटले.
त्यानंतर सापडलेल्या नंद आणि यशोदा, मित्र आणि सोबती मागे राहिले होते. मागे राधाही राहिली होती. गोकुळ राहिले, त्यानंतर मथुरेत राहिले. आयुष्यभर श्रीकृष्णाकडून काही ना काहीतरी दूर होत राहिले. श्रीकृष्ण हे दुःखाचे प्रतीक नसून उत्सवाचे प्रतीक आहे. सर्व काही गमावूनही श्रीकृष्ण आनंदी कसे राहायचे? श्रीकृष्णापेक्षा चांगले हे कोणीही शिकवू शकत नाही. म्हणून नेहमी आनंदी राहा, नेहमी हसत राहा. दुःख तर देवांपासून चुकले नाही, मग शेवटी आपण तर मनुष्य आहोत. दुःखाला किती जवळ करायचे हे एकदा आपल्याला समजले की आयुष्यात दुःख उरतच नाही. मन हे आंधळे आहे, कारण त्याला स्वतःचं कसल्याही प्रकारचं ज्ञान नाही. मनाला काहीच कळत नाही आणि तो नीट मार्गदर्शनही करत नाही. म्हणून आपल्या मनाच्या शब्दाचे आंधळेपणाने पालन करून पुढील महत्त्वाची कामे थांबवू नका. तुम्ही नेहमी तुमच्या बुद्धीने काम करा, मनाने नाही. कारण हे आंधळे मन तुम्हाला नेहमी महत्त्वाच्या गोष्टी करण्यापासून थांबवते. जेव्हा तुम्ही तुमच्या बुद्धीने महत्त्वाची कामे करायला सुरुवात करता तेव्हा तुमचे मन हळूहळू तुमचे मित्र बनते. परंतु सध्या तुमचे मन तुमचे शत्रू बनले आहे, जे तुम्हाला दिवसेंदिवस नष्ट करत आहे. मामांच्या या शब्दाशी तुम्ही सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. कलियुग चालू आहे म्हणून तुमच्या मनातील हा विचार काढून टाका. या कलियुगात कोणीतरी तुमच्याशी विनाकारण नातं ठेवेल. आयुष्यात तुमच्याजवळ असं काहीतरी ठेवा की ते मिळण्यासाठी लोक तुमच्याशी जोडली जातील. आयुष्यात कधीच स्वतःला रिकामे होऊ देऊ नका, कारण लोक हे रिकाम्या वस्तू कचऱ्यात टाकतात. जर देवाने अशी एखादी गोष्ट घेतली असेल जी गमावण्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल, तर तो तुम्हाला नक्कीच काहीतरी देईल, कारण तुम्ही त्या गोष्टीची कल्पनाही केली नसेल. मोकळ्या मनाने श्वास घ्या. आत गुदमरण्याचा प्रयत्न करू नका. काही गोष्टी माझ्यावर सोडा, सर्व काही स्वतः जोडण्याचा प्रयत्न करू नका. प्रत्येक जण कोणत्याही समस्यांवर स्वतःचा उपाय देतो, म्हणून एखाद्याने दाखवलेल्या मार्गावर जाण्याआधी मार्ग दाखविणाऱ्या व्यक्तीने स्वतःचा मार्ग गमावला आहे की नाही याची पडताळणी करा. आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करणे हे कदाचित योग्य आहे, स्वतःला तणाव आणि अडचणीपासून मुक्त करायला एक साधा सोपा उपाय आहे. स्वतःला मामांसोबत जोडा आणि तुमचे सर्व संकट अडचणी मामांवर सोपवा आणि मामांचे नामस्मरण करत आपले कर्म करा. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं.